एक अडकू दे.
नको नको.
हे आज तास लावतेस जाताना जाताना अजून 5 मिनिटात.
एवढं काय?
चला, 17 पिशव्या करते योगा एक.
Hello guys, good morning, welcome to my new vlog.
अंधारात का तुम्ही कंटिन्यू करताय? चला इथं वर काय घेऊन जाणार?
हे धर. ही जरा बॅग जरा कमी.
काय काय
चपले ते.
चल माझ.
आता का? आता का? नाही, नाही, पैशासाठी नाही समाधान. वाटते वाटते शहाणी.
ते तुमचं सामान आणलं दिलं ना
हे बघा आणि हे बघा,
काय
तुम्हाला दिलं का?
हे बघा
हे राहू दे, तुम्हाला इथं पडा नको.
आणि हे बघा,
देते का डबल? दे डबल.
गँग ऑफ वासेपूर चाललेले आहेत. चला ओ बघू ओ.
सामान
<laughs>
इकडं सोंडो ये.
मोबाईल घेतला का?
होय होय.
Charger.
Mobile charging.
होय, घेतलं.
सोड.
चष्मा घाल.
इंजिनियर लवकर कुठे गेला?
रानात.
इंजिनियर आहे का?
होय.
मग हात केला या.
चष्मा घाल, चष्मा.
ते लाल कुठे आहे?
भाऊ आता गेला म्हणल्यानंतर आता ही इकडं माघारी.
गाव बिव काढला असेल.
मी देते की चल कशी
होय होय. देते बस.
खाली अडकली असते मग.
नको नको, घेत्या बाय.
बंद तुटतेला मग वायरची दिली पाहिजे होती. वजन लय होतंय पुढं.
हं.
ओके bye.
त्याला नुसते पिशव्या हातीत मागं धरायचा.
हात
होय होय.
पेडलाय ना.
आ
हे करू दे का?
नाही, घेते घे घे.
वायरची टाकू दे का वरण अडकू दे का मग?
नको, कशाला येतंय? हा, नाही, काय नाही होत.
नाही.
माझं नाही बसले खाली टेकले.
जा.
अच्छा.
Okay bye bye.
चलो.
Okay
काय वाटलं तर दवाखान्यात जावा.
पवन.
okay.
सावकाश जावा, सावकाश.
होय होय.
त्या नुसत्या पिशव्या धरू नको, हात मागं
होय होय. चला ते.
घालू दे वायरची आता एक अडकू दे.
नको नको.
हे आज तास लावतेस जाताना जाताना अजून 5 मिनिटात.
एवढं काय?
चला.
चलो बाय बाय. ओके.
17 पिशव्या करते योगा एकामेकाला. टू व्हीलरवर एवढं वजन यायचं असते.
थोडी एकच बांधला.
चल.
पाडाल ते तुम्हाला बरं का, त्याला राग आलाय आता.
दोघं पण स्तब्ध उभारलेले आहेत. <laughs> झालं आता नाही, आत्तासाठी. अगं बा काय ना
दे घे दे घे दे घे दे घे दे घे दे घे दे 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 मला दे, मला दे, काठी दे, काठी दे, दे काठी दे घे काठी.
<laughs> हे भारी काम आहे. अरे आत्ताच्या भारी
चला आपण जाऊ.
खेळा, कोण तर खेळा म्हणते माझ्याशी.
चला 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 चला, बस बाय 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 घे.
झालं झालं.
या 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 या.
<laughs> चला
त्यानं हुडकलं.
Tata, bye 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 bye. चलो आवरू दे आता, जाऊ दे आम्हाला. चलो चला जेऊया. आज आहे मटकीची भाजी, वांग्याचं कालवण, चपाती आणि भात. सुरू करू खाऊ. तर चला काय आता आलेलं आहे विहिरीवर, मोटर सुरू करायची आहे बारकी, खूप दिवसांनी. चला सुरू करू आणि जाऊ घरी, टाक्या बिक्या भरून घेऊ. विहिरीत पाणी केवढं आहे हे पण बघूया. आता उन्हाळा कडक सुरू झालेला आहे, त्यामुळं काय विचारू नका, खूपच सगळं एकदम हे झालेलं आहे. बघू शकता हिरवा इथंच तेवढे दिसत, बाकी सगळीकडं एकदम हे दिसल. चलो बघूया तर पाणी राहिले किती. वर पाणी गेलेलंच आहे जवळपास, थोडं थोडं खाली खाली खाली. आता अवघड आहे जरा, सहजासहजी पाणी वरती येत नाही आता, बघू शकता. चला सुरू करूया. मोटर थोडी खाली सोडावं लागते असं वाटते, बघूया पप्पा आल्यावर काय म्हणतात. सुरू करू आणि मग जाऊ वापस घरी. चला आज जरा सुट्टी घेतलेली आहे, दवाखान्यात परत जाऊन आलेलो आहे. चलो.
म्हणून असं
नाहीच म्हणतात.
सोड ना.
आज भाकरी आहे, हे जे कांद्याची पात भाजी तळलेलं, भात आणि आमटी. सुरू करूया. खाऊ. हे आमच्या मागे बसलेला आहे बाऊ. याच ब्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तक बाय गाईज.